स्पर्धात्मक बाजारभाव मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी बाजार समितीच्या खरेदी विक्री केंद्रांवरच द्राक्षमणी विक्रीस आणावा. बाळासाहेब क्षीरसागर. निफाड तालुक्यातील द्राक्ष काढणी हंगाम सुरू झाला असून द्राक्षांच्या पॅकिंगनंतर उरणाऱ्या द्राक्षमण्यांना योग्य बाजारभाव मिळण्यासाठी शेतकरी बांधवांनी त्यांचे द्राक्षमणी शेतावर विक्री न करता बाजार समितीच्या अधिकृत खरेदी विक्री केंद्रांवरच विक्रीस आणावे, असे आवाहन लासलगाव बाजार समितीचे सभापती बाळासाहेब क्षीरसागर यांनी खानगाव नजीक व उगाव येथील द्राक्षमणी लिलाव शुभारंभाच्या वेळी केले. प्रारंभी क्षीरसागर यांच्यासह इतर मान्यवरांच्या हस्ते द्राक्षमणी क्रेट्सचे विधिवत पूजन करण्यात आले. खानगाव नजीक केंद्रावर मुहूर्तावर धनंजय मोरे यांचे द्राक्षमणी रुपये पस्तीस प्रति किलो या दराने विक्री झाला. सायंकाळपर्यंत पाचशे सत्तर द्राक्षमणी क्रेट्सची आवक झाली. तसेच उगाव केंद्रावर मुहूर्तावर सुदाम क्षीरसागर यांचे द्राक्षमणी रुपये एकवीस प्रति किलो या दराने विक्री झाला. सायंकाळपर्यंत एकशे सव्वीस द्राक्षमणी क्रेट्सची आवक झाली. याप्रसंगी बाजार समितीचे उपसभापती गणेश डोमाडे, संजय भीमराज काळे, डॉ. श्रीकांत आवारे, सौ. सोनिया होडकर, सचिव नरेंद्र वाढवणे, उगाव विकास सोसायटीचे चेअरमन मधुकर मापारी, व्हाईस चेअरमन चंद्रकांत पानगव्हाणे, प्रभाकर मापारी, सहसचिव प्रकाश कुमावत, सर्व लिलाव प्रमुख सुरेश विखे, हिरालाल सोनारे, खानगाव नजीक खरेदी विक्री केंद्राचे प्रभारी संतोष पोटे, उगाव खरेदी विक्री केंद्राचे प्रभारी सागर कुऱ्हाडे, सचिन वाघ, तुषार शेजवळ, सुरज ठोके यांच्यासह परिसरातील शेतकरी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोज शेजवळ यांनी केले.
आज अ, उगाव येथे व खानगाव येथे मनी मार्केटचा शुभारंभ अ, करण्यात आला. निश्चित या द्राक्ष उत्पादकांच्या दृष्टीने मनी मार्केटही तेवढंच द्राक्ष इतकंच महत्त्वाचं आहे डॉक्टर. तर अ, या मनी मार्केटमुळं व्यापाऱ्यांना पण एक ठिकाणी माल उपलब्ध होतो, शेतकऱ्यालाही निश्चित फायदा या ठिकाणी होत असतो. शेवटी स्पर्धा स्पर्धेमध्ये दोन पैसे मिळायला शेतकऱ्यांना या ठिकाणी संधी असते. जवळपास एकोणावीस वर्षापासून उगाव मार्केट आणि या ठिकाणी चालू आहे. मोठ्या प्रमाणात उलाढाल या मनी मार्केटची या ठिकाणी होत असते आणि भविष्यात पण अशाच पद्धतीने उलाढाल होऊन शेतकऱ्यांना या ठिकाणी निश्चित चांगला फायदा या ठिकाणी होईल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.